महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी अतिवृष्टी, पूर आणि अवकाळी पावसाने तुमच्या पिकांचं मोठं नुकसान केलं. तुमची शेती पाण्यात गेली, मेहनत वाया गेली, शेतकऱ्यांची आर्थिक संकट आले. पण आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने 28 जानेवारी रोजी 733 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून ही रक्कम 2025 मधील असणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि उर्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत वितरित सुद्धा केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर हे तर नुकसान भरपाई सोयाबीन या पिकासाठी होती. आता शेतकरी मित्रांनो, रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यात ऑक्टोबर महिन्यात हातातोंडाशी आलेल्या भाताचे पीक हे अवकाळी पावसाने नुकसान केले. भात चाचणीमध्ये 3950 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचे प्रस्ताव कृषी विभागाने पाठवला होता. या नुकसानीपोटी 3,66,82,000 रुपयांची मंजुरी मिळाली होती. शेतकरी मित्रांनो, आज अखेर जिल्ह्यातील 20,811 शेतकऱ्यांच्या खात्यावर ही नुकसान भरपाई जमा करण्यात सुद्धा आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, खरीप पीक हातातून गेल्यामुळे शेतकरी हा हवालदिल झाला होता. जिल्हा प्रशासनाच्या वतीने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यासाठी आश्वासन सुद्धा राज्य सरकारने दिले. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील 20,811 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 66 लाख रुपये सुद्धा मंजूर केले. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर हे पैसे शेतकऱ्यांना केव्हा मिळतील आणि ज्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नाही त्यांनी ई KYC करणे अनिवार्य आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधारशी संलग्न नाही त्यांनी त्या गोष्टी सुद्धा करणे आवश्यक आहे. तेव्हाच हे नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि जे 733 कोटी रुपये हे सोयाबीन आणि या अवांतर पिकांसाठी मंजूर झाले आहे त्यांना हेक्टरी 18,500 रुपयांपर्यंत मदत सुद्धा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही मदत येणाऱ्या 2 ते 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट DBT द्वारे सुद्धा जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.